मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil आणि त्यांच्या बरोबरचे हजारो कार्यकर्ते मुंबईत धडकणार, eknath shinde यांच्या सरकारची पुरती भंबेरी उडणार, मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा अक्षरशः बट्ट्याबोळ होणार आणि एरवी आर्थिक राजधानी असलेली मुंबई ही पूर्णपणे देशोधडीला लागणार. म्हणून काही विरोधकांनी आधीच म्हणजे गुढीपाडव्याच्या आधीच गुढ्या उभारायला सुरुवात केली होती. एकूणच सगळं वातावरण आणि सगळा जो काही सरकारचा आणि शासनाचा विषय होता तो प्रचंड तणावपूर्ण होता. म्हणजे मुख्यमंत्री स्वतः, त्यांच्याबरोबरचे त्यांचे प्रधान सचिव, मुंबईचे पोलीस आयुक्त, नवी मुंबईचे पोलीस आयुक्त या सगळ्यांचा जीव टांगणीला लागला होता. याचं कारणच असं आहे की हे जे मराठा आरक्षणासाठीचं मनोज जरांगे पाटलांचं वादळ जर मुंबईत धडकलं तर मात्र मुंबईची काही खैर नव्हती. आता ती खैर का नव्हती तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईमध्ये अगदी फुटकळ पाऊस पडला तरी मुंबईची अक्षरशः दाणादाण उडते. त्यात इतक्या मोठ्या प्रमाणात वाहनं आणि हे सगळे मराठा आरक्षणाच्या साठीचे सगळे समर्थक आले तर काय होईल? हे सगळं होत असताना eknath shinde हे नेमकं कसं हाताळणार आहेत? कारण जरांगे पाटलांनी स्वतःच devendra fadnaviसांवर फुली मारली होती, अजितदादा तर त्या गावाला जायला तयार नव्हते, eknath shinde एकटे पडले होते. पण त्यांच्या बरोबर त्यांचे काही अगदी जवळचे दूत म्हणा, जवळचे सहकारी म्हणा, हे शांतपणे काम करत होते आणि त्यामुळेच हे सगळं मुंबईवर येणारं जे काय वादळ आहे ते दुसऱ्या बाजूला वळवण्यामध्ये मुख्यमंत्र्यांना यश आलं. अर्थात यासाठी जी काही अधिकारी मंडळी, पोलीस अधिकारी मंडळी, प्रशासकीय अधिकारी मंडळी आणि याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे काही जवळचे लोक काम करत होते. या सगळ्यांमध्ये manoj jarange patil यांच्याबरोबर संवाद साधणं ही खूप महत्त्वाची गोष्ट होती. ती नेमकी कोणी केली आणि manoj jarange patil यांनी मुख्यमंत्र्यांना भरवलेला पेढा अर्धा हक्काने मुख्यमंत्र्यांनी कोणाकडे सुपूर्द केला आणि तो त्याला खायला भाग पडला, हेच मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या घरातल्या आत्ता छोट्या पडद्यावर म्हणजे दूरचित्रवाणीवर किंवा टीव्हीवर आपल्याला आणि हातातल्या स्मार्टफोनवर आपल्याला जिकडे तिकडे manoj jarange patil दिसत आहेत. कारण ते आजच्या दिवसाचेच नव्हे तर गेल्या पाच महिन्यातल्या ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्याचं केंद्रबिंदू होते. म्हणजे त्याचं केंद्रबिंदू इतके होते की जवळपास एकशे दहा आमदारांनी नागपूर अधिवेशनामध्ये त्यांच्यावर भाषण केलं होतं. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना manoj jarange patil यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांनी बोलायला हवं, मुख्यमंत्र्यांना जरांगे पाटील काय म्हणतायत हे पोचायला हवं, सरकारच्या पर्यंत ते जायला हवं. यासाठी एका व्यक्तीने खूपच महत्वाची भूमिका बजावली. ती व्यक्ती कोण होती तर कोणे एकेकाळी ती व्यक्ती पत्रकार होती.
आणि आज ती मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांच्यामधल्या म्हणजे या मराठा आरक्षणाच्या संपूर्ण समस्येमधला संवाद दूत म्हणून आपल्याला काम करताना दिसली. आणि साहजिकच हे त्या तरुणाचं असलेलं यश मुख्यमंत्र्यांच्या बरोबर लक्षात होतं आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या घोंगावणाऱ्या वादळाची दिशा बदलल्यानंतर हलकेच जरांगे पाटील यांनी आपल्याला भरवलेला पेढा अगदी मागच्या हाताने ज्या व्यक्तीपर्यंत पोहोचवला त्या व्यक्तीचं नाव आहे mangesh chivate. आपल्या सगळ्यांना माहित असेल, ज्यांना ज्यांना आजारपणाच्या किंवा ज्यांना रुग्णविषयक समस्या येतात त्यांना mangesh chivate हा तरुण या वैद्यकीय म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय कक्षाचा प्रमुख आणि मुख्यमंत्र्यांच्या पहिल्या सत्तेवर आल्यानंतर पहिल्या तीन ओएसडी पैकीचा एक ओएसडी म्हणून माहिती असेल. पण manoj jarange patil यांची आणि mangesh chivate याची पहिली मुलाखत जी झाली किंवा पहिली ओळख जी झाली तीच मुळी एका अशा घटनेमुळे की जी घटना manoj jarange patil यांच्या जिव्हारी लागली होती आणि सरकारचा जीव देखील त्याच्यामुळे टांगणीला लागला होता. तर झालं असं की ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange patil उपोषणाला बसले होते तिथे पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्या लाठीचार्ज झालेल्या मराठा आंदोलकांपैकी काहींना जिकडे सरकारने किंवा त्या सगळ्या सकल मराठा कार्यकर्त्यांनी ज्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं तिथे मुख्यमंत्री पोचले. मुख्यमंत्र्यांनी त्यांची परिस्थिती पाहिली आणि त्यातल्या काहींना मुंबईत आणण्याच्या सूचना तात्काळ दिल्या. यातल्या काही लोकांना मुंबईत आणलं गेलं आणि मुख्यमंत्री हे सगळं करून जळगावच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमाला जात असताना लीलावती रुग्णालयामध्ये एक अनुचित प्रकार घडतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. इथे या सकल मराठा समाजाच्या काही लोकांनी दंगा करायला सुरुवात केली. याचं कारण असं आहे की या लोकांना जे आश्वासन देऊन पैसे सरकार भरेल, पैसे आम्ही भरू, पण तुम्ही उपचार करून घ्या असं सांगण्यात आलं होतं, त्यांचे प्रत्यक्षात पैसे भरलेच नाहीत असा गैरसमज झाला होता. या सगळ्या कार्यकर्त्यांनी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा संवाद ऐकला की पैसे अजून जमा झाले नाहीत म्हणून, आणि यांनी आकांड तांडव करायला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांबरोबर असलेल्या बालाजी खतगावकरांनी डॉक्टर राहुल गेटेंना संपर्क साधला. सुट्टीचा दिवस होता रविवारचा, तरी राहुल गेटेंना तिथे तात्काळ जावं लागलं. त्यांनी ती सगळी परिस्थिती पाहिली, डॉक्टरांशी संवाद साधला, प्रशासनाशी संवाद साधला आणि सगळं जैसे ते करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर खरी लढाई सुरू झाली ती mangesh chivate या तरुणाची. कारण या सगळ्या रुग्णांना उपचार मिळतायत की नाही, त्यांचे नातेवाईक तिथे योग्य पद्धतीत पोहोचतायत की नाही, या सगळ्या गोष्टी बघायला mangesh chivate यांची नियुक्ती झाली. त्यातून manoj jarange patil आणि mangesh chivate हे दोघं एकत्र आले. आणि त्यानंतर म्हणजे गेल्या पाच ते साडेपाच महिन्यामध्ये साधारण सोळा वेळा manoj jarange patil यांच्याशी त्यांची भेट झाली आहे. आता सरकारचे दोन प्रतिनिधी म्हणजे मुंबईमध्ये मोर्चा येणार म्हणून सरकारचे शहराचे पालकमंत्री deepak kesarkar आणि उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा अशा दोघांची नियुक्ती करण्यात आली होती manoj jarange patil यांच्याशी बोलण्याकरता. आता हे सगळं होत असताना manoj jarange patil काय बोलतायत आणि त्यांना नेमकं काय अभिप्रेत आहे हे समजून घेऊन ते मुख्यमंत्र्यांपर्यंत आणि प्रशासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांनी mangesh chivate यांच्यावर सोपवली होती. mangesh chivate हा एक आत्ताची सगळ्यात अग्रगण्य मराठी वाहिनी असलेल्या म्हणजे मराठी वृत्तवाहिनी असलेल्या वाहिनीमध्ये दाखल झाला होता. तो होता पत्रकार, पण संपादकांशी त्याचं काहीसं फाटलं आणि संपादकांनी त्याला एक वर्ष आठ महिन्यातच नारळ दिला. अर्थात तो जो नारळ होता तो त्याच्यासाठी अगदी मंगल कलशातला कलश ठरतो की काय असं वाटण्या इतपत परिस्थिती काही वेळा सुधारली आणि काही वेळेला त्याही पेक्षा बिघडली. त्यानंतर mangesh chivate गेला दिल्लीला युपीएससीची तयारी करण्यासाठी. दोन हजार दहा ते दोन हजार तेरा या काळात तो युपीएससीची तयारी करत होता. आम्हा पत्रकारांना नेहमी असं वाटतं की आमच्यामध्ये एक I A S अधिकारी आहे, एक I P S अधिकारी आहे, एक राजकीय नेता आहे, असं आम्हाला नेहमी वाटत असतं. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्षात त्या गावाला जातो तेव्हा कळतं की हा सातबारा आपल्या कामाचा नाहीये. मंगेश चिवटेच्या बाबतीतही तसंच झालं. तीन वर्ष त्याने प्रयत्न केला, पराकाष्ठा केली, पण तो प्री प्री म्हणजे जी युपीएससीची प्री एक्झाम असते ती पण तो क्लिअर करू शकला नाही. आणि साहजिकच त्याला एक प्रशासनामधला सर्किट माणूस भेटला, त्याचं नाव तुकाराम मुंडे. तुकाराम मुंडे हे तेव्हा साईड पोस्टिंग करत होते. तुकाराम मुंडेंनी त्याला समजावलं, म्हणजे बघा लोक मुंडेंना समजवतात, मुंडेंनी चिवटेला समजावलं. काय समजावलं तर युपीएससीची परीक्षा तुला उत्तीर्ण होता आली नाही म्हणजे आयुष्य संपलं असं समजण्याचं काही कारण नाही. कारण त्यावेळेला mangesh chivate खूपच निराशेमध्ये निराशेच्या गर्तेत बुडाला होता. आणि हे त्याला का असं वाटायचं की आपण I A S होऊ शकतो, I P S होऊ शकतो, कारण हा जो mangesh chivate आहे हा आहे मूळचा सोलापूरचा, करमाळ्या तालुक्यातला. तिथे त्याचं एक गाव होतं, ते ते गाव जे आहे ते खूपच छोटं गाव होतं आणि ते जे गाव आहे खिवरवाडी गाव, या खिवरवाडी गावाची लोकसंख्याच मुळात नऊशे. इतक्या छोट्या गावातून आलेल्या या तरुणाने एक अशी अद्भुत गोष्ट आज मुख्यमंत्र्यांसाठी आणि सरकारसाठी घडवून टाकली आहे की ज्याचं नाव ते. तर या मंगेश चिवटेचं मुंबईत आल्यानंतर त्या मराठी वृत्तवाहिनीमध्ये नोकरीला लागल्यानंतरचा राहायची जागा होती स्वर्गीय राजीव राजळे यांचं निवासस्थान, आमदार निवासामधलं. अत्यंत सुंदर आणि खूपच गोड माणूस असलेला राजीव राजळे अनेक माध्यमकर्मींचा, अनेक अधिकाऱ्यांचा मित्र म्हणून सगळ्यांनाच परिचित आहे. युथ काँग्रेसच्या आणि युथ फोरमच्या माध्यमातून त्यांची ओळख झाली आणि तो त्यांच्या घरी राहू लागला. पण हे सगळं होत असताना त्याला प्रशासन खुणवत होतं, त्याला राजकारण खुणवत होतं. पण हे सगळ्यातून निराशेच्या गर्तेत सापडलेल्या मंगेश चिवटेला पुन्हा एकदा वृत्तवाहिन्यांचा रस्ता पकडावा लागला. त्याची शेवटची वृत्तवाहिनी ही देखील एक मराठी वृत्तवाहिनी होती. दरम्यानच्या काळात तो जेव्हा तिथून परत आला दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा या चार वर्षात त्याने तीन वृत्तवाहिन्या बदलल्या. याचं कारण असं आहे, मंगेश हा प्रचंड महत्वाकांक्षी तरुण होता, संपादकांशी त्याचं काही जमायचं नाही आणि त्याला सगळ्यात पहिल्यांदा लिफ्ट देणाऱ्या माणसाचं नाव होतं चंद्रमोहन पुपाला. चंद्रमोहन पुपाला यांनी आजपर्यंत अनेक पत्रकार घडवले, अनेकांना मार्गदर्शन केलं आणि त्याच पुपालांनी या मंगेश चिवटेचा शोध लावला होता. तर हे सगळं आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर या या सगळ्या घटना आणि घडामोडींमागे आजचा सुपर हिरो कोण आहे, तर manoj jarange patil, आणि आजचा हिरो कोण आहे, तर eknath shinde. अगदी काही लोक त्यांचे समर्थक त्यांना सुपर हिरोही म्हणतील, पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दोन लोकांना आणखी नाकारून चालणार नाहीये. त्यातलं एक आहेत ते म्हणजे मधुकर राजे अर्दाड आणि दुसरे आहेत सुमंत भांगे. खरं तर सुमंत भांगे हे दोन हजार चारच्या I S बॅचचे अधिकारी आहेत, सचिव आहेत ते सामाजिक न्याय आणि मंत्रालयाचे, आणि त्याचप्रमाणे विशेष सहाय्यता विभागही त्यांच्याकडेच आहे. अत्यंत मनमिळाऊ, विनम्र, समोरच्याची गोष्ट समजून घेणारा, स्वतः ओबीसी असूनही मराठा आरक्षणाचा विषय आणि प्रश्न अत्यंत उत्तम रीतीने मार्गी लावणारा अधिकारी म्हणून सुमंत भांगेंकडे आपण बघू शकतो किंवा त्यांच्या नावाचा उल्लेख इथे मुख्यमंत्री आवर्जून करतायत आणि सगळेच आवर्जून करतायत, इतकी त्यांची कामगिरी ही जबरदस्त आहे. तर अशा दोन लोकांबरोबर संवाद साधण्याचं कामही याच मंगेश चिवटेला करायचं होतं. आता मुख्यमंत्र्यांचे जे सगळ्यात निकटवर्तीय जे काही लोक आहेत त्यापैकीच एक नाव आहे ते सचिन जोशींचं. या मंगेश चिवटेचा शोधच मुळात लावला तो सचिन जोशींनी. दोन हजार सात मध्ये एकनाथ शिंदेशी त्याची ओळख करून दिली आणि त्यानंतर दहा वर्षाने म्हणजे दोन हजार सात ला सतरा नोव्हेंबर दोन हजार सात ला mangesh chivate एकनाथ शिंदेच्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे या वैद्यकीय कक्षामध्ये रुजू झाला. त्याआधी गावभरातल्या किंवा राज्यभरातल्या लोकांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी devendra fadnavis मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीची एक वेगळी संकल्पना याच मंगेश चिवटेने मांडली. हे सगळं सुरू होत असताना त्याच्यात एक राजकारणी दडलाय असं त्याला आणि त्याच्या काही मित्रांना वाटत असतं आणि त्यामुळे त्या महत्वाकांक्षेने किंवा त्या वाटेने जाण्याचाही मंगेश चिवटेचा प्रयत्न आहे. गेल्या काही महिन्यामध्ये त्याने जो केलेला अभ्यास आहे तो युपीएससीच्या पेक्षा अधिक बारकाईचा अभ्यास त्याला या सगळ्या मराठा आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये करावा लागला आणि त्यामुळेच हे सगळं होऊन मंगलप्रभात लोढा, deepak kesarkar, vivek phansalkar, भूषण गगराणी, eknath shinde, manoj jarange patil या सगळ्यांमध्ये वावरत या मनोज जरांगे पाटलांना काय हवंय हे समजून घ्यायचं कारण मी आपल्याला सांगतो, कारण हा व्हिडिओ अगदी संक्षिप्त स्वरूपात करण्याचा माझा प्रयत्न होता, पण मनोज मंगेश चिवटेने मनोज जरांगे पाटील यांच्यावर जी काही मोहिनी घातली आहे ती इतकी अद्भुत आहे हे मी आपल्याला सगळ्यात शेवटी सांगतो आणि हा व्हिडिओ आपण समारोप करणार आहोत. मनोज जरांगे पाटील याचं आंदोलन यशस्वी झालं असं सगळे लोक म्हणतात. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, राजकारणात आणि समाजकारणात खूप आंदोलनं होतात, आंदोलन करणारे नंतर मॅनेज होतात. मनोज जरांगे पाटील हा अत्यंत फाटका तरुण आंदोलनासाठी किंवा समाजाच्या आरक्षणासाठी बाहेर पडला आणि त्याला स्वतःला असलेल्या शारीरिक व्याधी घेऊन त्याने हे सगळं आंदोलन स्वतःच्या छातीवर पेललं. आणि त्याला एक सगळ्यात महत्त्वाचं जे या आंदोलनाच्या माध्यमातून जे मला बघायला मिळालं दिसलं ते म्हणजे एक तर मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नाहीत, दुसरं म्हणजे घाबरत नाही आणि तिसरं भीती हा शब्दच त्यांच्या शब्दकोशात नाहीये. चौथं, ही ह्या ज्या सकल मराठा समाजाचं जे आंदोलन होतं त्यातला मॉब काही वेळेला हा आपल्या कक्षा सोडून वागताना दिसत होता, पण त्याचं म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं या मॉबवरचं जे काही नियंत्रण आहे ते देखील अद्भुत असल्याचं या सगळ्या घट घटना आणि घडामोडींमध्ये आपल्याला बघायला मिळालं. आणि या सगळ्या घटना मुख्यमंत्र्यांपर्यंत कोणताही म्हणजे पत्रकार नेहमी मीठ मसाला लावून गोष्टी सांगतात, त्या मीठ मसाला लावून न सांगता ज्याला आपण रॉ म्हणतो त्या प्रशासनापर्यंत आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या मंगेश चिवटेने केलंय ते हे यश जे आज मुख्यमंत्र्यांचं दिसतंय त्यातले जे काही सुप्त घटक आहेत mangesh chivate हा त्यापैकीचा एक आहे. उरलेले जे आणखी काही घटक आहेत हेही मी आपल्या समोर आणणार आहे. पण आपल्याला काय वाटतं, मुख्यमंत्र्यांचं जे यश आहे हे आज त्यांच्या विरोधकांच्या डोळ्यात सलतंय आणि त्यांच्या नेत्यांच्याही डोळ्यात सलतंय किंवा सलू शकतं, पण असे अनेक घटक आणि अनेक गोष्टी त्यांनी वापरून या संपूर्ण मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आणि एकूणच प्रश्नावर तूर्त तरी मात केलेली आहे एवढंच आपण सांगू शकतो. अर्थात त्यासाठी हा खारीचा वाटा उचलणारे मंगेश चिवटेसारखे लोकही दुर्लक्षित करून चालणार नाही. असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ आणि काही आतल्या बातम्या समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ अशाच काही आणखी घटकांवर आणि घटनांवर आम्ही घेऊन येणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.